नाना पुरतीय प्रतिष्ठेलागी सानीव धरुनी आंगी पुराणे आख्यानरूपे जगी भारता आली. आपणास मोठी प्रतिष्ठा लाभावी म्हणून स्वतःच्या अंगी नम्रता धरून सर्व पुराणे आख्यान रूपाने महाभारतात येऊन जगामध्ये प्रसिद्ध पावली. म्हणून महाभारती नाही ते नोहे लोकी तिही येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. म्हणूनच महाभारतामध्ये जे नाही ते तिन्ही लोकांमध्ये नाही. महर्षी व्यासांच्या नंतर त्रैलोक्यात जे भाष्यकार झाले त्यांनी महाभारतातील सिद्धांताचा अभ्यास केला. व्यासोच्छिष्ट जगत्रय असे म्हणतात. ऐसी जगी सुरस कथा जे जन्मभूमी परमार्था मुनी सांगे नृपनाथा जनमेजया. अशी ही जगात सुरस म्हणून प्रसिद्ध असलेली आणि परमार्थाची जन्मभूमी असलेली महाभारताची कथा आहे. ही कथा जनमेजय राजाला वैशंपायन ऋषींनी सांगितली. जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम परम मंगलधाम अवधारिजो. श्रोते हो, ही कथा एकाग्रतेने श्रवण करा. हे महाभारत अद्वितीय, उत्तम, अतिपवित्र, निरुपम आणि सर्व मांगल्याचे परमस्थान आहे. आता भारत कमळ परागू गीताख्य प्रसंगू जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी. महाभारत हे जणू काही कमळ असून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनास सुखसंवादाच्या रूपाने सांगितलेली गीता जणू काही त्यातील सुगंधी पराग आहे.